सभापती महोदय, मंत्री महोदयांनी एक चांगली गोष्ट केली की काही कोईंना कोणालाही तिकडनं काही बाहेर काढण्याचा काय प्र प्रयत्न नाही आहे. परंतु काय झालेलं आहे की आपल्याला ते कृतीतून दाखवावं लागेल सभापती महोदय, कारण ससून डॉकमध्ये मृत्यूदंड म्हणून घेऊन एक शीर्षमध्ये बातमी पण देखील आली ती दोन हजार पंधराला तत्कालीन मंत्री केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांकडे एक बैठक झाली, माननीय मुख्यमंत्र्यांकडे झाली, पण अजून त्यांच्यावरती एक लटकती तलवार आहे, कारण कोर्टाचा एक आदेश आहे आपल्याला माहिती आहे, मी डिटेलमध्ये जाणार नाही. परंतु आपल्याला कृतीतून जर करायचं असेल तर हे कुठेतरी योगायोगाने केंद्रामध्ये पण आपलं सरकार आहे, राज्यामध्ये पण आहेत, गडकरी साहेब त्यावेळी पॉझिटिव्ह होते आणि एम बी पी टी आणि एम एफ डी सीचा हा जो चाललेला भांडण आहे हाच मुळामध्ये तीड निर्माण करणार आहे. कारण का होतोय, आपला उद्देश चांगला आहे, आपण असं सांगितलं की बाबा आपल्याला चांगल्या सुविधा करायच्या, ते डेव्हलप करायचं, पण जरा डेव्हलपमेंटचं नाव घेतलं लोकांना असं वाटतं की नाही ह्यांना बघा खाली करून घेऊन स्वतः कुठेतरी डेव्हलपर आणून काय डेव्हलप करायचं का. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या बाबतीत पण एक स्वतंत्र बैठक तुमच्या स्तरावर लावली पाहिजे. आणि आज किमान, कारण काल परवापासून पण देखील आझाद मैदानाला लोकं बसल्याने रोज टीका करतायत, म्हणजे आम्ही त्या विषयावर जाणार नाही कारण तुम्ही पॉझिटिव्हली या विषयावरती उत्तर देताय. आणि म्हणून किमान एक तरी घोषणा जसं आपण उल्लेख केल्याप्रमाणे की बा कोणाला हलवलं जाणार नाही आणि या बाबतीत एक स्वतंत्र बैठक, जसं तुम्ही हे घेता हा विषयच सवस वेगळे आहे, पण मुळामध्येच जर तो ससून डॉकमध्ये मासेमारी करणारा जर नारायण असेल तर मग बाकी सुविधा विविधा हा सर्व दो गो वेगळा प्रश्न निर्माण होईल, म्हणून आपण त्याच्यातली घोषणा करणार का?
सभापती महोदय.